अहमदनगर जिल्हा परिषदसाठी झालेल्या मतदानाची मतमोजणी सुरू असून सर्वात प्रथम राहाता तालुक्यातील दहा पंचायत समिती जागा आणि पाच जिल्हा परिषदेच्या जागांसाठीची मतमोजणी पूर्ण झाली. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटलांनी आपला मतदारसंघ असलेला राहाता पंचायत समितीची सत्ता पुन्हा एकदा हस्तगत केली आहे. राहाता तालुक्यातील पाच गट आणि दहा गणांमध्ये काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले आहेत. विखे यांच्या पत्नी शालिनीताई विखे या सर्वाधिक मतांनी म्हणजे अकरा हजार नऊशे चौऱ्याहत्तर मतं मिळून विजयी झाल्यात.
निश्चित आमच्या महिला भगिनी त्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे संपूर्ण तालुक्यामध्ये सहभागी झालेल्या होत्या आणि काँग्रेस पक्षाने जे काही काम केलेलं आहे निश्चितच हे कामाची पावती आहे. कोणी कितीही काही म्हटलं परंतु राहाता तालुक्याकडे सर्व संपूर्ण जिल्ह्याचं, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असतं आणि परत एकदा आमच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलेलं आहे की कामातूनच आम्ही ही विकासाची जी पावती आहे त्यांनी ही मतदानातून दाखवून दिलेली आहे. आज माझ्या लोणी गटामध्ये मी स्वतः बारा हजार मताचे यांनी निवडून आलेले आहे आणि मी स्वतः कधी माझ्या गटामध्ये गेलेले नाही, कारण संपूर्ण गाव माझं म्हणजे कुटुंबच आहे. त्या कुटुंबातली मी एक असल्यामुळे निश्चितच सर्व मतदारांनी मनापासून प्रेम केलेलं आहे. आपलं वाकडी गट असेल, कोल्हार गट असेल, आपलं साकुरी असेल, पुलतांबा असेल, हे सर्व जे गट आहे जवळजवळ सात हजार मताच्या मताधिक्याने ते निवडून आलेले आहे. निश्चितच हे सर्व श्रेय पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांना देते, कारण त्यांच्यानंतर ही म्हणजे ते गेल्यानंतर आमची ही पहिलीच निवडणूक होती. निश्चितच त्यांची जी इच्छा होती, जे गरिबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे, जी राहिलेली इच्छा होती ती पूर्ण आम्ही या सर्व मतदार जे निवडून आलेले आहे उमेदवार यांच्या याच्यातून आम्ही हे सर्व पूर्ण करू शकतो.
विखे पाटलांनी गड राखलाय तर अहमदनगर जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेस आघाडीवर आहे.
आजच्या या नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निकालाच्या निमित्ताने राहत्या तालुक्याच्या जनतेने पुन्हा एकदा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत काँग्रेस पक्षाच्या सर्व जागा मग पाच गटातल्या आणि दहा गणातल्या अतिशय ऐतिहासिक मताने निवडून दिलेल्या आहेत. मी सर्वात प्रथम माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, माजी आमदार अण्णासाहेब पाटील म्हस्के साहेब असतील, त्यांचे सर्व ज्येष्ठ सहकारी असतील, विविध संस्थेचे पदाधिकारी, प्रत्येक गावातले सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे संचालक, आमचे सर्व युवक काँग्रेसचे सदस्य, सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. जी काही लस या तालुक्यामध्ये काही मंडळी पसरवण्याचा प्रयत्न करत होती जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर, एक विषारी प्रचार जो काही काही मान्यवरांनी सुरू केला होता इतर पक्षाचा, त्याला आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी हाणून पाडलेला आहे. आणि माझ्या मते राहत्या तालुक्याच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठं मताधिक्य या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
त्यामुळं राहत्याच्या तालुक्याच्या जनतेला मी पुन्हा एकदा मनापासून त्यांचे आभार मानतो की त्यांनी यावेळेस विकासाबरोबर राहून विकासाला मतदान टाकलं आणि हे सिद्ध करून दिलं की नगर जिल्ह्यामध्ये किती जरी प्रयत्न केले गेले तरी सगळी जनता हे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आणि या निकालातून मला अतिशय आनंद वाटतो की आता बाकीचे तालुक्यातले आकडे येत आहेत, काँग्रेस एक नंबरचा पक्ष होणार आहे आणि मी पूर्णपणे मला खात्री आहे की या वेळेसचा जिल्हा परिषद अध्यक्ष हा काँग्रेस पक्षाचाच होणार आहे, या बाबतीत कुठली शंका नाही.
व्हिजन प्लससाठी शैलेश त्रिभुवन, राहाता.